शिवलीलामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमोजी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता हेरंबताता जगद्गुरो. ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादि सिद्धा आनंदवन विलासा माया चक्रचाळका अविनाशा अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्ममोचक गहना मनोज दहना मनमोहन जो. भक्तवल्लभ तू ही मन गजामात भाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी स्वर्धुनी विराजित जाती सुमन हारवतजी. पक्षीरथ प्रिय त्रिपुरांतक यक्षपती मित्र प्रतापार्क दक्ष मखो विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भाळ कर्पूर गौर काकोल भक्षक निज भक्त रक्षणा विश्वासाक्षी भस्मलेपण भयमोचन भवहार जो. जो सर्गस्थित्यंतकारण त्रिशूलपाणी शार्दूल चर्मवसन स्कंदतात सुहास्य वदन माया विपिन दहन जो. जो सच्चिदानंद निर्मळ शिवशांत ज्ञानघन अचळ जो भानुकोटी तेज अढळ सर्वसाक्ष सर्वकाळ व्यापक जो. सकल कलिमल दहन कल्मष मोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मजतात मनरंजन जनन मरण नाश जो. कमलोद्भव कमलावर दश शत मुख दश शत कर दश शत नेत्र सुरभूसुर अहोरात्र ध्याती जया. भव भवांतक भवानीवर स्मशानवासी गिरा अगोचर जो स्वर्धुनीतीरविहार विश्वेश्वर काशीरज जो. व्योमहरण व्यालभूषण जो गजदमन अंधकमर्दन ओंकार महाबलेश्वर आनंदघन मदगर्वभंजन अज अजी जो. अमितगर्भ निगमागमनुत जो दिगंबर अवयवरहित उज्जयिनी महाकाळ कालातीत स्मरणे कृतांत भयनाशी. दुरित कानन वैश्वानर जो निज जन चित्त चकोर चंद्र वेणुपवर महत्पापहर घृष्णेश्वर सनातन जो.
जो उमा हृदय पंचकीर जो निजजन हृदयाब्ज भ्रमर तो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश विहारी जो. कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपा पार नाही ज्यांचा. नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानन जनक जो. व्रतरिशत्रुजनक वरदायक बाणवल्लभ पंचबाणांतक भवरोगवैद्य त्रिपुरहारक वैजनाथ अत्यद्भुत जो. त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशमन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषानलशांत करुणाकर बलाहक जो. कामसिंधुरविदारक कंठीरव जगदानंदकंद कृपार्णव हिमनगवासी हैमवतीधव हिमकेदार अभिनव जो. पंचमुकुट मायामलहरण निशिदिन गाती आम्नाय गुण नाही जया आदि मध्य अवसान मल्लिकार्जुन श्रीशैलवास. जो शक्रारिजनकांतक प्रियकर भुजा संतापहरण जोडोनी कर जेथे तिष्ठत अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु. ऐसिया शिवा सर्वोत्तमा अज अजित ब्रह्मानंदधामा तुझा वर्णावया महिमा निगमागमा अतर्क्य. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पार तत्ता. कनकाद्रीसहित मेदिनीचे वजन करावया ताजवा आणू कोठून व्योम सांठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू. मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता कोणत्या मार्पे मोजू आता. प्रकाशावया आदित्या दीप सरता केवी होय. धरित्रीचे करुणी पत्र कुधर कज्जल जलधी मशीपात्र सुरद्रुम लेखणी विचित्र करुणी लिहित कंजकन्या. तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ. जरी तू मनी धरिसी यथार्थ तरी काय एक न होय. द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्ण दशी वाहती दीनबंधू तैसे तुझे गुण करुणासिंधू वर्णितसे अल्पमती. सत्यवती हृदय रत्न मराळ भेदीत गेला तव गुण निराळ अंत न कळेची समूळ तोही तटस्थ राहिला. तेथे मी मंदमती किंकर केवी क्रमू शके महिमांबर पर आत्मा सार्थक करावया साचार तव गुणार्णवी मी न झालो.
ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दाक्षायणीवर. म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर आरंभी रस भरीन मी. जैसा घरुनी शिशुचा हात अक्षरे लिहिवी पंडित. तैसे तव मुखे मम गुण समस्त सुरस अत्यंत बोलवीन मी. श्रोती व्हावे सावध चित्त. स्कंदपुराणी बोलिला श्रीशुकतात. अगाध शिवलीलामृत ग्रंथ ब्रह्मोत्तर खंड जे. नैमिषारण्यी शौनकादिक सुमती सूताप्रती प्रश्न करीती. तू चिदाकाशींचा रोहिणीपती करी तृप्ती श्रवण चक्रा. तुवा बहुत पुराणे सुरस श्री विष्णुलीला वर्णिल्या विशेष. अगाध महिमा आसपास दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त. परी शिवलीलामृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदव्यास शिष्य सूत म्हणे ऐका आता देऊनी चित्त. शिवचरित्र परमाद्भुत श्रवणे पातक पर्वत जळती. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार संतती संपत्ती ज्ञान विचार. श्रवणमात्रे देणार श्रीशंकर निजांगे. सकळ तीर्थव्रताचे फळ महामखांचे श्रेय केवळ. देणार शिवचरित्र निर्मळ श्रवणे कली मल नाती. सकल यज्ञामाजी जपयज्ञ थोर म्हणाल जपावा कोणता मंत्र. तरी मंत्रराज शिव षडक्षर बीजसहित जपवा. दुजा मंत्र शिव पंचाक्षर दोहींचे फळ एकची साचार. उतरती संसारा संसारार्णव पार ब्रह्मादी सुर ऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध द्वंद्व पातक इतुक्यांसही संहारक शिवतारक मंत्र जो. त्रष्टी पुष्टी धृती कारण मुनी निर्जरांसी हाची कल्याण. करता मंत्रराज संपूर्ण अगाध महिमा न वरवे. नवग्रहांत वासर मणी थोर तैसा मंत्रात शिव पंचाक्षर. कमलोद्भव कमलावर अहोरात्र हाची जपती. शास्त्रामाजी वेदांत तीर्थामाजी प्रयाग अद्भुत. महास्मशान क्षेत्रांत मंत्रराज तैसा हा. शास्त्रामाजी पाशुपत देवामाजी कैलासनाथ. कनकादे जैसा पर्वतांत मंत्र पंचाक्षरी तेवी हा. केवळ परमतत्व चिन्मात्र परब्रह्म हेची तारक मंत्र. तीर्थव्रताचे संभार ओवाळूनी टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्ताची खाणी कैवल्यमार्गीचा प्रकाश तरणी. अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी नकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदी करुणी हाची जप मुख्य चहुवर्णी. गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी दिवस रजनी जपावा.
जागृती स्वप्नी येता जाता उभे असता निद्रा करिता कार्या जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचानन करणी आकर्णिता दोषावारण. उभेची सांडती प्राण न लागता क्षण भस्म होती. न्यास मात्रका विधी आसन न लागे जपावा प्रीती करुण. शिव शिव उच्चारिता पूर्ण शंकर येऊनी पुढे उभे. अखंड जपती जे हा मंत्र त्यांसी निजांगे रक्षी त्रिनेत्र. आपुल्या अंगाची साऊली करी पंचचक्र अहोरात्र रक्षी तया. मंत्र जपका लागुनी शिव म्हणे मी तुमचा ऋणी. परी तो मंत्र गुरुमुखे करुणी घेईजे आधी विधीने. गुरु करावा मुख्यवर्ण भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान. सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण या चिन्हे करुण मंडित जो. मितभाषणी शांतदांत अंगी अमानित्व अदंभित्व. अहिंसक अतिविरक्त तोची गुरु करावा. वर्णावा ब्राह्मणो गुरु हे वेदवचने निर्धारू. हा त्यापासुनी मंत्रोच्चारू करुणी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊका मंत्र तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपे तो अविचार तरी निष्फळ जाणिजे. काम क्रोध मदयुक्त जे का प्राणी गुरुविरहित त्यांनी ज्ञान कथिले बहुत परी त्यांचे मुख न पहावे. वेदशास्त्र शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान करी संतांशी चर्चा पूर्ण तरी गुरुविन तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हाते मंत्र सांगितला भगवंते आदरे सांगे लोकांते परी तो गुरुविन तरेना. प्रत्यक्ष येऊनिया देव सांगितला जरी गुह्यभाव तरी तो न तरेची स्वयमेव. गुरुसी शरण न रिघता मौजी बंधनाविन गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट अपवित्र वराविन वर्राढी समग्र. काय व्यर्थ मिळोनी तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकती गर्भवास. म्हणूनी संप्रदाययुक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक परी पूर्व संप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भांधासी सम्यक वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुरश्चरण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करुणी. शिव विष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी येचे विषयी पुरातन उत्तम.
कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठणी निज ध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास धरिता साक्षात्कार होय सरस. ब्रह्मघ्न मारघ्न तामस पावन सर्व होती. तरी मधुरा नाम नगर यादवंशी परमपवित्र. दाशार्ह नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती कारभार कर जोडुनी नमिती वारंवार. त्यांच्या मुकुट रत्ना किरणे साचार प्रपदे ज्याची उजळली. मुकुट घर्षणे करुणी किरणे पडली दिसती चरणी. जेणे सत्तावसण पसरुणी पालानिली कुंभिनी हे. उभारिला यशोध्वज जेवी शरत्काळींचा द्विजराज. सकल प्रजा आणि द्विज चिंतिती कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीस स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्मपत्नीसी रत स्वरूपाशी तुळिजे रमानाथ. दानशस्त्रे समस्त याचकांचे दारिद्र्य निवटिले. भ्रूभुजांवरी जामदग्न्य समरांगणी जेवी प्रळयाग्न. ठाण न चळे रणी हून कुठारघाये भूरुह जैसा. चतुर्दश विद्या चौसष्टी कळा आकडी जेवी करतळींचा आवळा. जेणे दानमेघे निवटिला दारिद्र्य धुरोळा याचकांचा. बोलणे अति मधुर मेघ गजे जेवी गंभीर. प्रजाजनांचे चित्त मयूर नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेमासिंधू देखोनी अद्भुत जलसिंधू होय भयभीत. निश्चळ अंबारींचा ध्रुव सत्य वच तेवी न चळेची. त्याची कांता रूपवती सती काशीराजकुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्ववदने करुनिया. जे लावण्य सागरींची लहरी खंजनाक्षी बिंबाधरी. मृदुभाषिणी पीकस्वरी हंसगमना हरिमध्या. शशिवदना भुजंगवेणी अलंकारा शोभा जिची तनु आणि. दशन झळकती जेवी हिरे खाणी बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण या लागी कलावती नाम पूर्ण. जे सौंदर्य वैरागरीचे रत्न जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवास न माये सदनांत जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ. नेत्र मिलिंद रुंजी घालीत धनी पाहता न पुरेची. नूतन आणिली परणून मनसी जे आकर्षिले रायाचे मन. बोलावे पाठविले प्रीती करुण परी ते न येची प्रार्थिता.
स्वरूप शृंगार जाळे पसरून आकर्षिला नृप मानसमीन. या लागी दशार्ह राजा उठोण आपणची गेला तिजपाशी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी मम तनुवृक्षासी आलिंगी. उत्तम पुत्रफळ प्रसवसी जगी अत्यानंदे सर्वांदेखता. तव ते शृंगार सरोवरमराळी बोले सुहास्य वदना वेल्हाळी. म्हणे म्या उपासिला शशिमौळी सर्वकाळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नात अभुक्त अथवा व्रतस्थ वृद्ध अशक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत. अष्टभोगे करुणी युक्त चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रत दिन निरसून उत्तम काळी षड्रस अन्न भक्षूण. मग ललना भोगावी प्रीती करुण राजलक्षण सत्य हे. राव काम मदे मत्त प्रचंड रती भरे पसरोनी दोर्दंड. आलिंगन देता बळे प्रचंड शरीर त्याचे पोळले. लोहार्गला तप्त अत्यंत तैसी कलावतीची तनु पोळत. नृप वेगळा होऊनी पुसत कैसा वृत्तांत सांग हा. शृंगारसदना विलासिनी मम हृदयानंदवर्धिनी. सकळ संशय टाकुनी मुळीहुनी गोष्टी सांग. म्हणे हे राज चक्रमुकुटावतंस क्रोधे भरोने दी मानस. माझा गुरु स्वामी दुर्वास अनसूयात्मज महाराज. त्या गुरुने परमपवित्र मज दिधला शिव पंचाक्षरी मंत्र. तो जपता अहोरात्र परमपावन पुनीत मी. ममांग शीतळ अत्यंत. तव कलेवर पापसंयुक्त अगम्यागमन केले विचाररहित. अभक्ष्य तितुके भक्षिले मज श्री गुरु दये करुण. राजेंद्रा आहे त्रिकाळ ज्ञान तुझ जप तप शिवार्चन घडले नाही सर्वथा. घडले नाही गुरुसेवण पुढे राज्यांती नरक दारुण. ऐकता राव अनुतापे करुण सद्गदित जाहला. म्हणे कलावती गुणगंभीरे तो शिवमंत्र मज देई आदरे. ज्याचेनी जपे सर्वत्र महत्पापे भस्म होती. ती म्हणे हे भृगुजेंद्र मज सांगावया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर गुरु निर्धार तू माझा. तरी यादव कुळी गुरु वसिष्ठ गर्गमुनी महाजाज श्रेष्ठ. जो ज्ञानिया माझी दिव्य मुकुट विद्या वरिष्ठ तयाची. जैसे वरिष्ठ वामदेव ज्ञानी तैसाच महाराज गर्गमुनी. त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ गर्गाश्रमी पातला तत्काळ. साष्टांग नमुनी करकमळ जोडुनी उभा ठाकला.
अष्टभावे दाटुनी हृदयी म्हणे शिव दीक्षा मज देई. म्हणोनी पुढती लागे पायी मिती नाही भावार्था. यावरी तो गर्गमुनी कृतांत भगिनी तीरा येऊनी पुण्यवृक्षातळी बैसोनी स्नान करवी यमुनेचे. उभयतांनी करुणी स्नान यथासांग केले शिवपूजन. यावरी दिव्यरत्ने आणून अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे गुरु पूजिला नृपे आदरे. गुरु दक्षिणेसी भांडारे दाशार्ह राये समर्पिली. तनु मन धनेसी उदार गर्गचरणी लागे नृपवर. असोनी गुरुसी वंचिती जे पामर ते दारुण निरय भोगिती. श्री गुरुचे घरी आपदा आपण भोगी सर्व संपदा. कैचे ज्ञान त्या मतिमंदा गुरु ब्रह्मानंदा न भजे जो. एक म्हणती तनु मन धन नाशिवंत गुरुसी काय अर्पुण. परमचांडाळ त्याचे शठ ज्ञान कदा वदन न पहावे. धीक विद्या धीक ज्ञान धीक वैराग्य साधन चतुर्वेद शास्त्रे आला पढून धीक पठन तयाचे. जैसा खर पृष्ठईवरी चंदन षड्रसी दरवी व्यर्थ फिरून. जेवी मापे तंदुल मोजून इकडून तिकडे तिकडे टाकीती. घाणा इक्षुरस गाळी इतर सेविती रस न्हवाळी की पात्रांत शर्करा सांठविली परी गोडी न कळे तया. असो ते अभाविक खळ तैसा नव्हे तो दाशार्ह नृपाळ. षोडशोपचारे निर्मळ पूजन केले गुरुचे. उभा ठाकला कर जोडून. मग तो गर्गे हृदयी धरून मस्तकी हस्त ठेवून शिव षडक्षर मंत्र सांगे. हृदया आकाश भुवनी उगवला निज बोध तरणी. अज्ञान तम तेच क्षणी निरसुनी नवल जाहले. अद्भुत मंत्राचे महिमान रायाचिया शरीरामधून कोट्यवधी काक निघोण पळते झाले तेधवा. किती एकांचे पक्ष जळाले चर फडफडीतची बाहेर आले. अवघेची भस्म होऊनी गेले संख्या नाही तयांते. जैसा किंचित पडता कृशाण दग्ध होय कंटक वन तैसे काक गेले जळोण देखोनी राव नवल करी. गुरुसी नमुनी पुसे नृप काक कैसे निघाले अमुप माझे झाले दिव्य रूप निर्जराहुनी आगळ. गुरु म्हणे ऐक साक्षेपे अनंत जन्मींची महापापे बाहेर निघाली काकारूपे शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर गुरु स्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र तू धन्य गुरु पंचाक्षरी.
पंचभूतांची झाडणी करुण सावध केले मज लागून चारी देह निरसून केले पावन गुरुराया. पंचवीस तत्त्वांचा मेळ त्यांत सांपडलो बहुत काळ क्रोध महिषासुर सबळ कामवेताळ धुसधुसी. आशा मनशा तृष्णा कल्पना भ्रांती भुली इच्छा वासना या जखिनी याक्षिणी नाना विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा मायामेळ तुआ निरसला तात्काळ धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ गुरुदयाळ धन्य तू. सहस्त्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त पापे जळाली असंख्यात काकरूपे देखिली म्या. सुवर्णस्तेय अभक्ष्य भक्षक सुरापान गुरुतल्पक परदारागमन गुरुनिंदक ऐसी नाना महत्पापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक परनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक अगम्य स्त्रीगमन. मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वदोही वेदद्रोही प्रासादभेद लिंगभेद पाही पंक्तिभेद हरिहरभेद. ज्ञानचोर पुस्तकचोर पक्षिघातक पाखंडमती मिथ्यावादक भेदबुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक स्त्रीलंपट दुराचारी कृतघ्न परद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थमहिमा उच्छेदक बकध्यानी गुरुछळक मातृहतक पितृहत्या दुर्म दुर्बलघातुक कर्ममार्ग मार्गघ्न दीनहत्यारी पाहती पैशून्य तृणदाहक पीडिती सज्जन. गोत्रवध भगिनीवध कन्याविक्रय गोविक्रय हयविक्रय रसविक्रय ग्रामदाहक आत्महत्या पाहे भ्रूणहत्य महापापे ही महापापे सांगितली क्षुद्रपापे नाही गणिली इतुकी काकरूपे निघाली भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम म्हणोनी नर देह पावलो उत्तम गुरुप्रतापे तरलो निस्सीम काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुनी अपार ग्रामासी आला दाशार्ह नृपवर सवे कलावती परमचतुर केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ राज्य वर्धमान झाले सकळ अवर्षण दोष दुष्काळ देशांतुनी पळाले. वैधव्य आणि रोगमृत्यू नाहीच कोठे देशांत आलिंगिता कलावतीसी नृपनाथ शशी ऐसी शीतल वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन घरोघरी होत शिवकीर्तन रुद्राभिषेक शिवपूजन ब्राह्मणभोजन यथाविधी.
दाशार्ह रायाचे आख्यान जे लिहिती ऐकती करीती पठण प्रीती करुणी ग्रंथ रक्षण अनुमोदन देती जे. सुफळ त्यांचा संसार त्यांसी निजांगे रक्षी श्रीशंकर धन्य धन्य तेची नर शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरस सार अमृत थाहुनी रसिक फार ऐकोत पंडित चतुर गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी श्रीधर मुख निमित्त करुणी तोची बोलवीत विचारुणी पहावे मनी निर्धारे. पूर्ण ब्रह्मानंद अभंग नव्हे विरंग कालत्रयी शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड प्रथमोध्याय गोडः. इति श्री प्रथमोध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.